नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवात होते त्यावेळेस सायली आणि तिचे आईवडील म्हणजे लोखंडे फॅमिली बसलेली असते. आणि आपण कालही बघितलं आहे की लोखंडे फॅमिली सायलीकडे गॉगल, मोबाईल घेण्यासाठी पैसे मागत असतात. पण सायली म्हणते माझ्याकडे पैसे नसतात, माझ्याकडे जे काही पैसे आहेत ना ते ह्यांनी कमावले असतात, मी त्यातले जर तुम्हाला काही दिले तर ते काही म्हणणार नाही, पण मला पटत नाही आहे की त्यांचे पैसे, त्यांच्या कमाईचे पैसे मी चैनीसाठी उडवावे. मात्र ती आई म्हणते म्हणजे मैनावती म्हणते, अगं चैन कुठे, मोबाईल गरजेची वस्तू आहे ना, तुझ्याकडे पण मोबाईल आहे बघ ना. मात्र सायली त्यांना चक्क नकार देत म्हणते की आई प्लीज, मला हे गोष्टी पटतच नाही आहे की अगोदरच माझ्यामुळे त्यांच्यावर खूप भार आहे, मधुमेहावर जे उपचार चालू आहेत ते खूप महागडे आहेत आणि त्याचा पूर्ण खर्च तुमचा जावई म्हणजे अर्जुन उचलत आहे आणि पुन्हा त्यांना मी ताण द्यावं, त्यांना पुन्हा पैशाचा ताण द्यावं, हे काय माझ्या मनात पटत नाही आहे. मग मात्र सायलीकडनं काही मिळणार नाही हे लोखंडे फॅमिलीला कळतं आणि मग ते चुपचाप रूममध्ये येतात. तिथे मात्र हा सदाशिव लोखंडे इतका चिडतो मित्रांनो, तो म्हणतो ह्या पोरीकडे आपल्याला द्यायला पैसे नाही, काय म्हणावं ह्या पोरीला. मग मात्र मैनावती म्हणते शांत राहा, आता आपण तिला मागून बघितले पैसे, तिने काय दिलं नाही, म्हणजे घी सीधी उंगली से नाही निकलताना तर उंगली टेढी करणी पडते ना, आपल्याला पण असं काहीतरी करावं लागेल. मग दोघे विचार करतात की आता पुढे काय करायचं जेणेकरून सायलीकडनं आपल्याला पैसे उकळता येतील. मग दोघांना विचार करता करता मैनावतीला एक आयडिया सुचते आणि ती सांगते लोखंडेला की आपण काहीतरी करू. ते काय करणार, ते गुपचूप काहीतरी सामानावर घेतात आणि गुपचूप कुणाच्याही न कळत घराबाहेर पडतात. इकडे सायलीसुद्धा अर्जुनला सांगते, म्हणजे टेन्शनमध्ये बसली असते रूममध्ये ती. अर्जुन तिला बघतो की यार ही टेन्शनमध्ये का बसली आहे, मग तो तिला विचारतो आणि सायली सगळं त्याला सांगते की जे काय घडलं ते लोखंडे पैसे मागितले, मी त्यांना त्याला नकार दिला. अर्जुन म्हणतो ठीक आहे ना, मी दिले असते ना पैसे. मात्र ती म्हणते नाही नाही, माझ्या आईवडिलांसाठी जो काही खर्च होतो तो तुम्ही का उचलावा, मला पटत नाही आहे की माझ्या आईवडिलांचा खर्च जावयाने उचलावा म्हणून. मग ती म्हणते मला तुम्हाला एक बोलायचं आहे, मी ना जेव्हा 11वी 12वीत होते ना तेव्हा कॉलेजची फी भरण्यासाठी मी गायनाचे क्लासेस घ्यायचे, मग आता तसे क्लास घेतले चालतील का? आता अर्जुनला कळत नाही, कारण अचानक ही अशी बोलली म्हटल्यानंतर त्यालाही कळत नाही. तो म्हणतो ठीक आहे, आपण काय करू, थोडा वेळ दे मला, आपण विचार करू यातून कुठला मार्ग काढता येतो का, सुवर्णमध्य काढता येतो का, आपण ते बघू. सायलीला पण ते पटतं. मग तो म्हणतो आता स्माईल कर छानपैकी. मग पुढे काय करतात, दोघंही लोखंडे फॅमिलीला बोलण्यासाठी खाली येतात रूममध्ये, पण तिथे दोघेही नसतात, कारण मग असे दोघे घराबाहेर पडलेत ना काहीतरी प्लॅन करून. मग मात्र सायली टेन्शनमध्ये होते आणि सायली अर्जुन मग त्यांना शोधण्यासाठी घराबाहेर पडतात आणि त्यांना असं घराबाहेर पडताना बघून प्रताप, कल्पना, अस्मिता यांना काही कळत नाही हे चाललं तरी काय. मग प्रताप अर्जुनला फोन करतो, मग त्याला कळतं की लोखंडे फॅमिली गायब झाली घरातनं.
मग प्रताप म्हणतो, अरे आम्ही तुम्हाला शोधायला येऊ का, तुम्हाला मदत करू का? मग आता अर्जुन म्हणतो, नाही नाही, आम्ही दोघे शोधतो. दुसरीकडे मित्रांनो होतं काय, तिकडे महिपत ना नागराज भलता चिडला असतो, कारण नागराज मागे तो एक हॅकर आणला असतो. त्या हॅकरकडनं काही ते व्हिडिओ, प्रियाचा व्हिडिओ, प्रियाकडचा व्हिडिओ असतो तो काय महिपतला मिळाला नसतो. त्यामुळे तो नागराज म्हणत असतो, नागराज सेठ तुम्ही काहीच करत नाही आहात, मला तो प्रियाचा फोन पाहिजे म्हणजे पाहिजेच. मग नागराज म्हणतो, थोडा वेळ दे मला, मी काहीतरी करतोच. काहीतरी बहाणा करून तिकडे जातो आणि प्रियाचा फोन ढापतो. मग तेवढंच होतं काय मित्रांनो, त्याला लागली असते भूक. बिचारी सुमन त्याला इडली वगैरे आणून देते, चटणीवर खात, आणि चटणी खात असताना याला इतकं तिखट लागतं, तो भलता चिडतो आणि सुमनला म्हणतो, एवढी तिखट चटणी खाऊ घातली मला तर तुला याची शिक्षा मिळालीच पाहिजे. असं म्हणत तो एक हिरवी मिरची आणतो आणि सुमनला ती खाऊ घालतो. बिचारी सुमन रडत रडत बसते. मग किचनमध्ये थोडा नंतर काय, बिचारी सुमन नवीन चटणी करत असते, तेव्हा तिथे येते प्रतिमा. प्रतिमा सुमनला आवाज देते आणि सुमनचा सुजलेला चेहरा, सुजलेले डोळे बघून तिला कळतं की नक्कीच ही रडत होती. मात्र सुमन म्हणते, नाही नाही, मी कांदा चिरत होते ना, त्यामुळे माझ्या डोळ्यात पाणी आलं. आणि तिथे उभा असतो नागराजसुद्धा. आता मित्रांनो नेहमी असं का होतं, म्हणजे सुमनच्या सॉरी नागराजच्या विरुद्ध असेल किंवा प्रियाच्या विरुद्ध असेल, कुणी काय बोलत असेल तर दोघे तिथे हमखास हजर असतातच. तर आज होतं काय, मग प्रतिमा तिला विचारते की तू काय करतेस. मग सुमन म्हणते की पूर्णाला आवडतं ना म्हणून मी इडली आणि चटणीवर करतोय, मग तुम्ही तिकडे जाताल ना, तुम्ही त्यांना नेऊन द्या. मग आता प्रतिमा म्हणते, अगं मी नेऊन दिली असती पण माझी ना डेंटिस्टकडे आज अपॉइंटमेंट आहे, मला काय तिकडे जायला जमणार नाही, कारण दोन्ही घरं अपोजिट आहेत, म्हणजे दोन्ही जागा अपोजिट आहेत. मात्र तिथे तर नागराज मनात विचार करतो, आता ही चांगली संधी आली आहे, या संधीला सोडायचं नाही, सुबेरांच्या घरी पळायचं, जायचं आणि प्रियाचा फोन उचलायचा. म्हणून तो येतो प्रतिमाकडे, तो म्हणतो तुमचा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करतो, तुम्हाला तिकडे म्हणजे पूर्णाईला हे इडलीवर द्यायचं ना, तर माझं तिकडे कामच आहे, मी तिकडे नेऊन देईल. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. म्हणजे उद्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता लोखंडे फॅमिली पुढे काय करते ते आणि नागराज आता प्रियाचा फोन मिळवतो की नाही. पण ते बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंटद्वारे जरूर कळवा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल ना तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.